मुंबई जोगेश्वरी इलाक्यामध्ये एका बारा वर्षाच्या मुलीवर पाच माणसांनी मिळून केले अत्याचार. स्वारगेट बस स्टँडवर एका सव्वीस वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार लोक आणखीन विसरलेही नव्हते, तर हे दुसरं प्रकरण समोर आलं आहे. पीडित मुलगी शिक्षणासाठी आपल्या काकांच्या गावी राहत होती. पीडित मुलीचं शाळेत जाताना आपल्या काकाशी भांडण झालं होतं असं सांगितलं जात आहे. ही घटना चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ची आहे. मुलगी शाळेत गेली आणि परत आलीच नाही. दोन दिवस वाट पाहून पीडित मुलीच्या काकांनी सव्वीस फेब्रुवारी रोजी जोगेश्वरी पोलीस स्टेशनमध्ये पीडित मुलीच्या अपहरणाची फिर्याद नोंदवली होती, तरी मुलगी सापडली नव्हती. पीडित मुलीचे आपल्या काकांसोबत भांडण झाल्यामुळे ती रागाच्या भरात घरी आली नव्हती. पण त्या चिमुकलीला काय माहीत की तिच्यासोबत एवढं वाईट घटना घडेल. माहितीनुसार पाच एसी मेकॅनिक मुलांनी एकट्या मुलीला पाहून चल तुझ्या तुझ्या घरी नेऊन सोडतो असं म्हणून जोगेश्वरी संजय नगरमध्ये त्यांच्या राहत्या घरी नेलं. ज्या पाच मुलांनी त्या मुलीला त्यांच्या घरी नेलं त्या पाच मुलांची नावे जमाल, आफताब, महफूज, हसल, जाफर. या पाच दलिंद्रांनी मिळून त्या चिमुकल्या मुलीवर बारीबारीने केले अत्याचार. आता विचार करा किती त्रास झाला असेल त्या चिमुकलीला जेव्हा ह्या हैवानांनी तिच्यावर बारीबारीने अत्याचार केला असेल. किती वेदना झाल्या असत्या त्या चिमुकलीला. काय वाटलं असेल तिच्या मनाला. त्या दलिंद्रांना तिची माया का आली नसेल. बारा वर्षाची मुलगी, तिच्या जीवच किती असेल हो. त्या पाच दलिंद्राचा अत्याचार तिने कसा सहन केला असेल, जरा विचार करा. तुम्ही आम्ही विचार पण करू शकत नाहीत एवढा त्रास त्या चिमुकलीने दोन दिवस भोगला. चोवीस फेब्रुवारीला त्या चिमुकलीचं अपहरण झालं आणि सत्तावीस फेब्रुवारीला ती चिमुकली त्या हैवानांपासून जीव वाचवून पळून गेली. एवढं सगळं घडल्यानंतर ती मुलगी आपल्या घरी कसं जावा असा विचार करून दादर रेल्वे स्टेशनवर गेली. त्या ठिकाणी तिला रेल्वे पोलिसांनी पाहिलं आणि जोगेश्वरी पोलीस स्टेशनमध्ये कळवलं. त्यानंतर त्या मुलीने पोलिसांना सगळं प्रकरण सांगितलं आणि पोलिसांनी त्या पाचही गुन्हेगारांना अटक केलं. या चिमुकलीसोबत अत्याचार करणाऱ्या पाचही गुन्हेगाराला खूप मोठं बक्षीस मिळणार. त्यांना तर फाशीची शिक्षा मिळणारच, पण त्यांच्यासोबत त्यांच्या पूर्ण परिवाराला आयुष्यभर सजा मिळणार. जोपर्यंत त्यांच्या परिवारातले माणसं जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना इज्जत मिळणार नाही, कुणी मान सन्मान देणार नाही. एवढंच नाही तर त्यांच्या मुलाबाळाला कुणी मुलगी देणार नाही, त्यांच्या मुलीसोबत कुणी लग्न करणार नाही. तुमची एक चूक तुमचा जीव तर घेणारच, पण तुमच्या पुढच्या सात पिढीला बरबाद करणार. तुम्ही केलेल्या एका चुकीचं प्रायश्चित तुमच्या पुढच्या सात पिढ्या पण पूर्ण करू शकणार नाही. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, कोणतंही वाईट काम करताना त्या कामाचे परिणाम काय होतील याचा विचार करूनच काम करा. कारण आज नव्याण्णव टक्के जनता सीसीटीव्हीच्या निगराणीमध्ये आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांना मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.